उद्धव ठाकरे पुन्हा एकदा खोटं बोलताना पकडले गेलेत. ते म्हणतात, निवडणुकीनंतर सरकारनं लाडकी बहीण योजनेत बदल केला. आता फक्त एका घरात दोन महिलांना लाभ मिळणार.
ladki bahin yojana खरंच घरामध्ये किती जणींना मिळते, मला प्रामाणिकपणे सांगा, कारण मला त्याचे पुढचे प्रश्न आहेत. मिळतेत का? मिळते. बरं, निवडणुकीच्या आधी घरातल्या सर्व महिलांना मिळाली होती का एक दोघींना मिळाली होती? सबको मिली थी ना. आता नवीन त्यांनी काढलेला आहे नियम, घरातील दोनच महिलांना मिळेल.
पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं काय आहे माहितीये का? प्रत्येक कुटुंबातील दोन पात्र महिलांना लाभ हा लाडकी बहीण योजनेतील नियम पहिल्याच दिवसापासून होता. त्यानंतर सरकारनं त्यात काहीही बदल केलेला नाही. पण मग उद्धव ठाकरे या योजनेवर एवढा तिटकारा का दाखवतायत? कारण ही योजना म्हणजे देवाभाऊंची थेट जनतेशी जोडलेली संकल्पना आहे. महिलांच्या हक्काला मान्यता देणारी आणि घराघरात आर्थिक स्वावलंबन आणणारी योजना आहे. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांना दरमहा पंधराशे रुपयेचा थेट लाभ मिळतोय. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर ती आर्थिक आत्मनिर्भरतेचा पाया आहे. आणि आता उद्धव ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेविरोधात कोर्टात गेलेल्या काँग्रेससोबत हात मिळवणी केली, म्हणजे महिलांच्या हक्कावरच राजकारण ते करू पाहतायत. परंतु देवाभाऊंचं म्हणणं स्पष्ट आहे, आपल्या बहिणींना सशक्त करणं हा आमचा धर्म आहे, निवडणूक नाही. ladki bahin yojana थांबवायची नाही, ती आणखी बळकट करायची. म्हणून पुढच्या वेळी कोणी खोटं पसरवलं तर लक्षात ठेवा, तथ्य हे देवाभाऊंच्या बाजूनीच आहेत. त्यामुळे ladki bahin yojana ही उद्धव ठाकरेंसारख्या महिलांविरोधी नेत्यांनी कितीही प्रयत्न केले तरी बंद होणार नाही.
आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही. सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवाभाऊ आहे ladki bahin yojana कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही.